Pachora तालुक्यातील कुरंगी गावात मनोज सुखदेव पाटील वय छत्तीस या शेतकऱ्याने गावातीलच दीपक मोरे याच्या सततच्या धमक्यांना कंटाळून फवारणीचे विष प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उघडकीस आली आहे. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत दीपक मोरेच जबाबदार असल्याचा उल्लेख देखील करण्यात आला असून तशी चिठ्ठी आढळून आली आहे. मयत मनोज पाटील यांच्या पत्नीचा विनयभंग केल्याबाबतचा गुन्हा दीपक मोरे यांच्यावर दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी दाखल होता. याचा राग मनात ठेवून दीपक मोरे धमकी देत असल्याचा आरोप करत मृताच्या भावाने पाचोरा पोलीस स्टेशनला अशी फिर्याद दिल्यावरून पाचोरा पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.